अरे मी सकाळी आले, मी आता या ना तुम्हाला इथून सरळ जायला लागेल. इथे फॅमिली, इथे लेडीज बसल्या सगळ्या घरातल्या महिला, आणि इथून खूप सरळ देते. मी देते ना माणूस बरोबर.
कोण आहे बरोबर? जावा रे.
तुम्ही स्वतः जावा कोणीतरी दोघांबरोबर.
आहेत आहेत देत
अक्षय, हा मग तुम्ही जाईल. हा, तुम्ही स्वतः जा.
मी आता थोडं पुढच्या स्पॉटला.
अहो, शेतीचं पण फार नुकसान झालं.
काय अं, रात्रीचे बुडाले तर काय पत्ता काय?
अजून तरी काय नाही. एनडीआरएफचे वीस लोक आले, दहा लोक आत गेलेत बोटी घेऊन, प्लस तिथली लोकल यंत्रणा पण आमची गेली, म्हणजे गावातली आपली गावकरी.
शक्यता कमी वाटते.
बारा तासाहून जास्त लागला. आणि तो जो पोलीसवाला आला ना बाहेर, त्याच्याकडून आप्पासाहेबांनी मी बोलली का, आप्पासाहेब तर भेटले काल.
देतो.
आप्पासाहेब पहिले पोहोचले आणि आप्पासाहेब मला म्हणले रात्री येऊच नका, कारण का ते म्हणले अंधार आहे, चिखल आहे, काही दिसत नव्हतं,
माझाही फोन मिळत नाही जात मला.
बर.
काही दिसतच नव्हतं.
प्रांत आहे तर
हो, गेले सगळे आत.
हो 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 गेलेत आतमध्ये. तहसीलदार आता आहेत, प्रांत आहेत गाडीवर.
व्हेरी सॅड. आणि ती मुलं फारच
गाडी जाती पट जाग्यावरती सरळ ह्याच रस्त्याने गाडी सरळ जाऊ दे.
सरळ सरळ हा हा जाईल ना. तुम्ही उतरू नका ताई, आपण जाऊया पुढे, म्हणजे त्यांच्या गाड्या जातील ना, तर आपल्या गाड्यांमुळे उशीर नको त्यांना.
हा बरोबर आहे.
जाधव कुटुंब
आपल्या गाड्या थोड्या पुढे घ्या नितीन, आपल्या गाड्या थोड्या पुढे घ्या, म्हणजे यांच्या गाड्या येतील.
जाधव हे
चला पटपट पुढे घ्या गाड्या.
अख्खं कुटुंबच गेलं ना जाधव.
नवरा बायको मुलं आणि दुसरा तो एक आदिनाथ कारखान्याचे
डोंगरेंचा मुलगा
चेअरमनचे मुलगा, डोंगरेंचा मुलगा.
मुलगा आणि तो बोटवाला, असे ते गेले. हा पण लोक तकदीर या, तो पोहत बाहेर आला आणि अडकला आणि या सगळे तो ओरडत होता हेल्पसाठी. मग ते स्थानिक लोकांनी बघितलं, बोटी बघायला गेले स्वतःचे की वाचल्या का, आणि ते म्हणले कोण हाक मारते, कोण हाक मारते, ते जाऊन त्याला बाहेर काढला. त्यात अडकला
ते तो अडकला होता.
हो, अडकला होता, ती गाळात अडकला होता.
होता लक, पण पोहत आला ना तिथपर्यंत, तो पण एक फार बाकीचे पॅनिक पण झाले असणार ना.
हा.
घाबरून उलटी.
पूर्ण वस्तीच उलटी झाली. हो, अरे घे गाडी पुढे घे ना, म्हणजे ह्या गाड्या पुढे येतील पटपट.
या लोकांची, त्या चिकलठाणच्या लोकांची पूल बनवायची फार इच्छा होती. लोक बहुतेक पूल बनवायचा आता खूप अडचण चालू
Really bad luck, really bad luck.
आहे.
खूपच ट्रॉमा. चलो चलो
चला, गाडी पुढे घ्या.
पटपट घ्या ना, म्हणजे त्यांच्या गाड्या येतील पटकन.
नाही, ते मागे गाडी आहेत, आपल्या गाड्या निघाल्या.
घ्या पुढे, पुढे गाडी घ्या, आपली पुढे घ्या, घ्या पुढे.
चला आम्ही जातो इथून जायची, मी माणूस देते तुम्हाला. कोण जाईल बरोबर? हा, तुम्ही स्वतः आपलं एनडीआरएफ केलं ना आपण आता भेटलो, त्या तिथपर्यंत स्वतः घेऊन जा. तुम्हाला इच्छा असेल तर त्या महिला इथे, हा मग ते एक ग्रुप आणि हा एक.
सगळ्यांना भेटलो जाताना त्यांना.
मी ते शेतीचं नुकसान मला वाटतं. ओके, आहेच तो राहील बरोबर. हा प्लीज हा, म्हणजे तुम्ही काय घेणार?
नाही.
शुअर?
नाही.
हो.